हाय फ्रेंड्स, मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण हे ना पेरूची बर्फी बघणार आहोत. त्याच्यासाठी छान पिकलेले असे 2 पेरू घेतलेले आहेत आणि त्याच्या दोन्ही साईड आजूबाजूने कापून घेतल्यात. आता आपण हे ना त्याच्या बारीक कापा करून घेणार आहोत. बघू शकता खूप फ्रेश असा पेरू घ्यायचा आहे बर्फीसाठी. त्याच्या बारीक कापा करून घेणार आहोत आपण व्यवस्थित. मिक्सरला वाटून घेता येईल असे बारीक कापा करायचे आहेत या पद्धतीने. आता मिक्सरमध्ये टाकून घेऊया. मिक्सरला वाटून घेणार आहोत व्यवस्थित. या पद्धतीने वाटून घेऊया. अशा पद्धतीची चाळणी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाची चाळणी पण घेऊ शकता आणि त्याच्याने गाळून घ्यायची आहे. या पद्धतीने चाळून घेणार आहोत. जो बारीक बिया ज्या असतात ना त्या वरती येऊन जातात, खाली फक्त मिश्रण राहतं. आता आपण याच्यासाठी साहित्य बघूया. 2 वाटी आपण मिश्रण घेतलं आहे तर आपल्याला 1 वाटी साखर घ्यायची आहे. त्याच्यासाठी 1 लिंबाचा रस घेतला आहे. छान थोडासा आपण हे आटून घेणार आहोत. मग त्याच्यात साखर ॲड करून घेतली आहे आणि कलर सगळ्यात शेवटी टाकायचं जेव्हा आपलं मिश्रण तयार झालं तेव्हा. बघू शकता कलर किती छान तयार होते या पद्धतीने. बघा व्यवस्थित आटलंय आपलं मिश्रण आणि ही बर्फी खाण्यासाठी आंबट गोड खूप टेस्टी अशी होते. आता आपलं मिश्रण तयार झालंय. आपण थोडासा कलर टाकून घेतलाय. आता व्यवस्थित पसरून घेतले आणि आता आपण हे ना प्लेट, ज्या प्लेटीत आपल्याला वड्या पाडायच्या ना त्या प्लेटीला आपण तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि मिश्रण टाकून घेत आहोत आणि व्यवस्थित पसरून घेत आहोत उलटणीच्या साहाय्याने. बघा किती छान असं घट्ट आहे. अजिबात कोणी न जे नवीन स्वयंपाक करणारे असतील, शिकत असतील ते सुद्धा बनवू शकतात. खूप सोप्या पद्धतीने बनते. खाण्यासाठी तर खूपच अप्रतिम आंबट गोड चवीची होते. या पद्धतीने आपण कापा करून घेऊया. बघा किती छान अशा वड्या पडलेल्या आहेत. जली जशी असते ना तशाच टाईप या वड्या झालेल्या आहेत आपल्या. चवीला तर खूप अप्रतिम होतात. तुम्ही याच पद्धतीने बनवा. जर Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी रेसिपी बघितल्यावर बद्दल धन्यवाद.